जो जीता वही सिकंदर, विरोधकांना हार स्वीकारता यायला हवी, मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. तर सिकंदर बनण्याचा राज कुणी समजू शकलेला नाही, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर पलटवार. बिहारमध्ये रिकाम्या खुर्च्या असणाऱ्यांचं सरकार आलं, उद्धव ठाकरेंचा एनडीएवर घणाघात. तेजस्वी यादवांच्या सभेला एआयची गर्दी होती का, उद्धव ठाकरेंचा खोचक सवाल. जिथे शक्य तिथे युती, बाकी स्थानिक पातळी निर्णय होतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची खोचक टीका. तर नाव घेऊन टीका करावी लागते म्हणजे नाणं मार्केटमध्ये चालतंय, सुप्रिया सुळेंचं प्रत्युत्तर. वांद्रेतील किल्ल्यावर दारू पार्टी, ठाकरेंच्या शिवसेनेच्या अखिल चित्रेंचा दारू पार्टीचा व्हिडिओ पोस्ट करत आरोप. तर पार्टीला परवानगी दिली असेल तर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. भाजपा खासदार अनिल बोंडेंना धमकी, अमरावतीमध्ये लावलेल्या इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरच्या फलकाविरोधात आवाज उठवल्यानं धमकी, हैदराबादमधून धमकीचा मेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या राष्ट्रीय स्मारकाचं सार्वजनिक न्यास अध्यक्षपद उद्धव ठाकरे यांच्याकडेच राहणार, GR काढून सरकारचा हा मोठा निर्णय. तर आदित्य ठाकरे यांची सदस्य म्हणून 5 वर्षांसाठी नियुक्ती. उरण नगरपालिकेसाठी महाविकास आघाडी आणि मनसेची युती, शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची सेना, काँग्रेस आणि मनसेची आघाडी. प्रचाराच्या पोस्टरवर महाविकास आघाडीच्या नेत्यांसमवेत राज ठाकरेंचाही फोटो. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर Beed मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा प्रमुखपदाचा राजीनामा देत भाजपमध्ये पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री अजित पवारांना पुणे जिल्ह्यामध्ये धक्का. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर उद्या राजीनामा देणार. इंदापूरमध्ये भरत शहा यांना उमेदवारी दिल्यामुळे प्रदीप गारटकर नाराज. गवळी कुटुंबियातील तिसरी व्यक्ती पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. अरुण गवळी यांची धाकटी कन्या योगिता गवळी भायखळ्यामधून निवडणूक लढवणार. मुंबई नियंत्रण कक्षाला दहशतवादी हल्ला होणार असल्याचा कॉल. नेव्हल डॉक येथे दहशतवादी हल्ला होणार असल्याची कॉलवरून माहिती. मात्र पोलिसांच्या सर्च ऑपरेशनमध्ये संशयास्पद काहीही आढळलं नाही. नालासोपाऱ्यावरून मुंबईला जाणाऱ्या लोकलमध्ये दोन तरुणांमध्ये वाद. मराठी आणि हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून दोनही तरुणांमध्ये जुंपली. मनसेकडून परप्रांतीय तरुणाची कानउघडणी.
साखरपुड्यापेक्षाही मुलीचं लग्न थाटात करणार, कुणाला काय टीका करायची ती करा, मुलीच्या साखरपुड्यावरील टीकेनंतर इंदुरीकर महाराजांचं आव्हान. पुण्यातील नवले पुलावरील अपघात रोखण्यासाठी चेकपोस्ट उभारण्याचा प्रस्ताव. क्षमतेपेक्षा जास्त वजनाची वाहतूक करणाऱ्या वाहनांची होणार तपासणी. चालकांची ड्रंक अँड ड्राईव्हची सुद्धा तपासणी आता होणार. अहिल्यानगरमधील श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर भीषण असा अपघात, एकाचा जागीच मृत्यू, 2 गंभीर जखमी. विवाह सोहळा आटपून परतताना हा भीषण अपघात घडल्याची माहिती. अहिल्यानगरमधील कोपरगाव तालुक्यातील नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यात यश. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 2 महिलांचा मृत्यू झालेला होता. गेल्या 10 दिवसांपासून नरभक्षक बिबट्याची शोध मोहीम सुरू होती. साताऱ्यातील महाबळेश्वरमध्ये बिबट्याचा वावर. महाबळेश्वरमधील बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्हीमध्ये कैद. स्थानिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन. वसईच्या सातीवलीमध्ये 6वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा उठाबशा काढल्यामुळे मृत्यू. शाळेमध्ये उशीर आल्यामुळे विद्यार्थिनीला 100 उठाबशा काढण्याची शिक्षा. उठाबशा काढताना पाठीमध्ये वेदना झाल्यानं तिचा मृत्यू झाल्याची माहिती. पुण्याच्या येरवडा परिसरात पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला तिघांकडून मारहाण. पैशाच्या वादातून कोयत्यानं मारहाण झाल्याची माहिती. आरोपींच्या मुसक्या आवळत पोलिसांनी काढली धिंड. कर्जतच्या नेरळमध्ये 2.5 वर्षाच्या चिमुकल्याची गळा आवळून हत्या. वारेमधील कुरकुलवाडी वस्तीमधील धक्कादायक अशी घटना. शेजाऱ्यांसोबतच्या वादाच्या रागातून थेट चिमुकल्यालाच संपवलं. सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये घसरण. सोनं 2000 तर चांदीच्या दरामध्ये 5000 रुपयांची घसरण. सोन्याचे दर प्रति तोळा 1,27,000 रुपयांवर तर चांदीचे दर प्रति किलो 1,61,000 रुपयांवर.